3, 2, 1.
जय महाराष्ट्र पब्लिक, परत एकदा चॅनल स्वागत आहे Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आज आहे मला वाटते 9 एप्रिल, 7, 8, 9 एप्रिल आहे. तर आता आपण चाललो सगळ्यात पहिले आई जगदंबेचे दर्शन करायला. त्याच्या आपण अगोदर जाणार आहे गणपती बाप्पा दर्शन करायला, का मंदिरात त्याच परिसरात गणपतीचं मंदिर आहे. आणि आज आहे बुधवार, तर बुधवारी तुम्हाला माहिती आहे आपण सगळ्यात पहिलं गणपतीचे पाया पडतो, त्यानंतर आई जगदंबेचे पाया पडतो. तर आई जगदंबेचे दारातच ती गणपतीचं मंदिर आहे. आणि सगळ्यात पहिले त्यात आपण त्यात गणपती बाप्पाला सगळ्यात आवडता लाडू हा प्रसाद आपण हे करतो, चढवतो. तर आता सगळ्यात पहिले जायचं आई जगदंबेच्या परिसरात दर्शन घ्यायला. तर चला मित्रांनो, मी चाललोय, तर तुम्ही येता ना. तर लाडू कुठने घ्यायचे? तर आपलं संगम पंजाबाच्या चौकात संगम स्वीट्स आहे, तर तिथून आपण लाडू घेणार. कुठले बेसनचे, मोतीचूर जे असेल ते आपण घेणार आहे. तर चला मित्रांनो, जाऊ भेटूया आहे आई जगदंबेच्या मंदिरात. तर इथं आपला रितेश भाई गायकवाड भेटलेले आहेत, लय दिवसांना भेटलेले आहेत. तर रितेश, दोन शब्द,
काय खूप दिवसांनी दिसला रे.
दोन शब्द काहीतरी बोलत जाऊ.
दोन शब्द तेच आपलं पावसाची तयारी.
कुठं?
हा,
म्हणजे रितेश भाईच्या लग्नाची तयारी का?
आता स्कीम काढली जो रितेश भाईचं लग्न जमवून देईल त्याला अष्टविनायक ट्रिप माझ्याकडनं फुकट.
अगं बाया, रितेश भाई लवकर.
त्वरित हे स्कीमचा लाभ घ्यावा. फक्त ट्रिपची स्कीम अशी आहे, ट्रिप मधला जेवणाचा खर्च पदर पाचशे करा, वाहतूक माझी असेल.
आणि दुसरी गोष्ट
चला चलो अष्टविनायक.
एक्स आर्मी काय गाडी नाव आहे?
माझी सनी टूर्स अँड ट्रॅव्हल्स तर्फे रितेश भाईचं लग्न जमवणाऱ्याला अष्टविनायक ट्रिप.
काय नाही, म्हणजे कुठलं पुरी सोबत का बाई सोबत?
हा, सगळ्यांसोबत.
आपण पहिले चाललो प्रसाद द्यायला गणपती बाप्पाच्या मंदिरात, त्यानंतर आई जगदंबाच्या मंदिरात जाणार आहे. तर चला. जिम झालेली, तर बायसेपचा वर्कआउट केलं, तर आता निघालो आपण दुकानी. एक मिनिट, तर बायसेप बघू शकतो पंप झालाय का नाही कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. छोटं बाय गेलाय का आहे? हा का बाया कोणच नाही. तर चला आता जायचं आपल्याला दुकानी. आपली बुलेट कुठे रे? बघा रे बघा, बुलेट बुलेट बुलेट, आपली बुलेट एकदम मागे. तर चला डायरेक्ट भेटूया दुकानी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.